नाही राहिली आणि इलेक्शन फॉर the powerful आणि पैसा असलेले, ताकद असलेले आणि पॉवर असलेलीच लोक सत्तेमध्ये जातील आणि इकडचे सत्तेच्या बाहेर असलेली लोक कायमस्वरूपी सत्तेच्या बाहेरच राहतील. ह्याच्यासाठी एक व्यवस्था इथे भाजपने उभी केलेली आपल्याला दिसते. आणि तिसरा प्रामुख्याने मला मुद्दा जो मुद्दा मांडायचा होता तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये आज जरीही आज नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणूक असतील तरी ग्रामीण भागामध्ये दौरा करताना एक गोष्ट जी समोर आली होती ती म्हणजे बऱ्याच ठिकाणी ह्या वर्षीच्या अवकाळी पावसामुळे आणि अतिवृष्टीमुळे लोकांचं जे नुकसान झालं होतं, शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं होतं, त्याची नुकसान भरपाई या राज्यामध्ये कुठेही देण्यात आली नाही आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा खूप मोठा आक्रोश आणि राग हा आपल्याला सरकारच्या विरुद्ध दिसतो. आणि मीडियाच्या माध्यमातून मला शेवटचा एक महत्त्वाचा प्रश्न प्रशासनाला विचारायचा आहे की आज तुमच्या डोळ्यासमोर, तुमच्या डोळ्यादेखत लोकशाहीची खिल्ली उडवली जाते आणि लोकशाहीला संपवून भाजप स्वतःची मक्तेदारी उभी करायचा प्रयत्न करत आहे. तटस्थ ब्युरोक्रसी म्हणून आपण ॲक्शन घेणार आहात का? आणि आपण सर सरकारमध्ये म्हणजे प्रशासनामध्ये असताना, शासनामध्ये असताना स्वतःच्याच सरकारच्या विरुद्ध मॅल प्रॅक्टिसेसचे आपण ॲक्शन घेऊ शकणार आहात का? हा मला इकडच्या सर तमाम अधिकाऱ्यांना आणि ब्युरोक्रॅट्सना हा प्रश्न विचारायचा आहे. आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता.
तुम्ही संघाच्या विरोधात अ, आंदोलन केलं आहे मोठं, आज नागपुरात आलेले आहात. अ, संघाच्या ते आंदोलन आपलं अजूनही कायम आहे का आणि त्याच्यानंतरची भूमिका नेमकी आणखी काय आहे? आज आपण नागपुरात असताना संघाला काही सांगू शकाल त्या आंदोलनाबद्दल?
हे आमची भूमिका संघाबद्दल ही कायम राहणार आहे. आज तुम्ही नागपुराचा विषय म्हटला म्हणून मी म्हणतो, नागपूर हे एक महत्त्वाचं स्थान ह्याच्यासाठी आहे कारण